नमस्कार माझ्या अतिशय प्रिय आणि बुद्धिमान मिथुन राशीच्या मित्रमैत्रिणींनो, आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यात एका नवीन पर्वाची सुरुवात ठरू शकतो. मी आज तुमच्यासमोर फक्त एक ज्योतिष म्हणून नाही, तर तुमच्या आयुष्यातील त्या गुपितांचा उलगडा करणारी एक मार्गदर्शक म्हणून उभी आहे, ज्या गोष्टींकडे तुम्ही आजवर पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही खूप प्रयत्न करताय, खूप मेहनत घेताय, पण यशाचं शिखर गाठण्यापूर्वीच काहीतरी असं घडतं की तुम्ही पुन्हा शून्यावर येता? तुमच्या मनात विचारांचा जो गोंधळ सुरू असतो तो इतरांना का समजत नाही? मिथुन रास म्हणजे जुळी रास, पण तुमच्यातील त्या दोन व्यक्तींमध्ये जो संघर्ष चालतो त्याचा परिणाम तुमच्या नशिबावर कसा होतोय हे तुम्हाला माहीत आहे का? आजच्या या विशेष आणि दीर्घ व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टींवरून पडदा उचलणार आहोत ज्या ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची चाल बदलली आहे. येणाऱ्या काळात तुमच्यासोबत अशा तीन घटना घडणार आहेत ज्यासाठी तुम्ही अजिबात तयार नाही आहात. सावधान, कारण हे रहस्य तुमच्या आयुष्याला कलाटणी देणार ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मध्येच एखादी माहिती सुटली तर तुम्ही नशिबाची एक मोठी संधी गमावू शकता. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. बुद्धिमत्ता, संवाद आणि चातुर्य यांचा हा ग्रह. पण सध्या तुमच्या राशीवर राहू आणि शनी या दोन बलाढ्य ग्रहांची जी दृष्टी पडत आहे त्यामुळे तुमच्या आयुष्यात एक अनामिक भीती निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला असं जाणवत असेल की लोक तुमचा फायदा करून घेत आहेत. तुम्ही कोणाला मदत करायला जाता आणि शेवटी तुम्हीच दोषी ठरता. असं का होतंय? कारण तुमच्या राशीत सध्या द्वंद्व सुरू आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना खूप लवकर गोष्टी समजतात, पण त्याच वेळेस त्यांचं मन एका जागी स्थिर राहत नाही. यालाच आपण ड्युअल पर्सनॅलिटी म्हणतो. पण ही तुमची कमजोरी नसून तुमची ताकद कशी बनू शकते हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. शनीची अष्टम स्थिती संपत आली असली तरी त्याचे पडसाद अजूनही तुमच्या आर्थिक स्थितीवर उमटत आहेत. पण घाबरू नका, कारण गुरु म्हणजे बृहस्पती आता तुमच्या मदतीला धावून येत आहे. पण ही मदत मिळवण्यासाठी तुम्हाला काही जुन्या सवयींचा त्याग करावा लागणार आहे. त्या सवयी कोणत्या त्या आपण पुढे पाहूया. चला आता वळूया आपल्या पहिल्या रहस्याकडे. हे रहस्य आहे तुमच्या धनादेशाबद्दल आणि तुमच्या आजूबाजूला वावरणाऱ्या गुप्त शत्रूंबद्दल. पुढच्या काही दिवसात तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. कदाचित ती तुमची रखडलेली थकबाकी असेल, एखादी जुनी पॉलिसी असेल किंवा कोणाकडून तरी अनपेक्षितपणे मिळालेली मदत असेल. पण इथेच खरी गोम आहे. जसा पैसा तुमच्याकडे येईल तसाच तुमच्या जवळच्या लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलेल.
तुमच्या ओळखीतलीच एक अशी स्त्री किंवा पुरुष आहे जो तुमच्या प्रगतीवर जळतोय. ही व्यक्ती तुमच्यासमोर खूप गोड बोलते, तुमच्या घरात येऊन चहा पिते, तुमच्या सुखदुःखात सामील झाल्याचं नाटक करते, पण तुमच्या पाठीमागे तीच व्यक्ती तुमच्या कामात खोडा घालण्याचे प्रयत्न करत आहे. तुम्ही तुमच्या गुप्त गोष्टी, विशेषतः पैशांचे व्यवहार कोणालाही सांगू नका. मिथुन राशीच्या लोकांनी गुप्तता हा मंत्र पाळला तरच हा येणारा पैसा त्यांच्याकडे टिकून राहील. लक्षात ठेवा, लक्ष्मी येते तेव्हा ती शांतपणे येते, पण जेव्हा ती जाते तेव्हा खूप मोठा आवाज करून जाते. त्यामुळे तुमचा हा आर्थिक लाभ टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला कोणावर विश्वास ठेवायचा हे नीट ठरवावं लागेल. आता आपण बोलूया त्या विषयावर जो तुमच्या हृदयाच्या सर्वात जवळ आहे, ते म्हणजे तुमचं प्रेम आणि तुमचे नातेसंबंध. मिथुन राशीचे लोक प्रेमात खूप भावनिक असतात, पण ते दाखवत नाहीत. त्यांना वाटतं की समोरच्याने न सांगता सगळं समजून घ्यावं, पण यामुळेच वादाची ठिणगी पडते. येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात एका जुन्या व्यक्तीची एंट्री होऊ शकते. हे तुमचं पहिलं प्रेम असू शकतं किंवा एखादा जुना मित्र. पण सावधान, ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रेम घेऊन नाही तर तुम्हाला पुन्हा एकदा मानसिक तणावात टाकण्यासाठी येऊ शकते. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. विवाहित लोकांसाठी हा काळ थोडा परीक्षेचा असेल. जोडीदाराशी असलेले छोटे छोटे मतभेद मोठे रूप घेऊ शकतात. याचं मुख्य कारण म्हणजे तिसरी व्यक्ती. तुमच्या संसारात कोणीतरी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतंय. तुमच्या घराची गुपितं बाहेर सांगू नका. विशेषतः तुमच्या सासरच्या लोकांबद्दल किंवा माहेरच्या लोकांबद्दल बाहेरच्या व्यक्तीशी चर्चा करू नका. संयम आणि शांतता हाच या काळातील तुमचा खरा दागिना ठरेल. आता आपण करिअरकडे वळूया. जे लोक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुमची पदोन्नती किंवा पगारवाढ जवळ आली आहे, पण त्याचबरोबर कामाचा ताणही वाढणार आहे. तुम्हाला असं वाटेल की सगळं ओझं तुमच्यावरच पडलंय, पण हे ओझं नाही तर ही तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी आहे. व्यापाऱ्यांसाठी सांगायचे तर आता गुंतवणुकीचा विचार करा. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उत्तम आहे. पण भागीदारीत म्हणजे पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करताना कागदपत्रांची नीट तपासणी करा. मिथुन राशीला सहसा भागीदारी फलदायी ठरत नाही, पण जर पार्टनर तुमच्याच राशीचा किंवा सुसंगत राशीचा असेल तर नशीब फळफळू शकतं. विद्यार्थ्यांसाठी हा काळ थोडा कठीण असू शकतो. एकाग्रतेचा अभाव ही तुमची मुख्य समस्या असेल. सोशल मीडिया आणि अनावश्यक मित्रांपासून दूर राहा. जर तुम्ही परदेशात शिक्षणासाठी जाण्याचा विचार करत असाल तर आता प्रयत्न वाढवा, यश नक्की मिळेल. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं रहस्य तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे. मिथुन राशीच्या लोकांना श्वसनाचे विकार, सांधेदुखी किंवा पोटाच्या समस्या वारंवार जाणवतात, पण यामागचं खरं कारण शारीरिक नसून मानसिक आहे.
तुम्ही खूप जास्त विचार करता, ओव्हर थिंकिंग. रात्रीची झोप उडण्याचं कारण म्हणजे उद्याची चिंता. तुमच्या कुंडलीत चंद्र काहीसा कमकुवत दिसत आहे, ज्यामुळे तुम्हाला अस्वस्थता जाणवते. येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही एक छोटासा उपाय करा. चंद्राच्या प्रकाशात बसून दहा मिनिटे ध्यान करा. यामुळे तुमची मानसिक शक्ती वाढेल. आणखी एक गोष्ट, तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात काहीतरी असे दोष आहेत जे तुमच्या आरोग्यावर परिणाम करत आहेत. तुमच्या किचनमध्ये फुटलेली काच किंवा गळका नळ असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. हे छोटे बदल तुमच्या आयुष्यात मोठे परिणाम घडवून आणतील. आता आपण त्या भागात आलो आहोत ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. नशीब उजळवण्यासाठी काय करावे? एक, बुधवारी दान करा. दर बुधवारी हिरव्या मुगाचे दान करा किंवा गाईला हिरवा चारा खायला घाला. यामुळे तुमचा बुद्धीचा स्वामी बुध प्रसन्न होईल आणि तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. दोन, मंत्र साधना. दररोज सकाळी आंघोळ झाल्यावर ओम बूम बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. या मंत्राची ताकद तुम्हाला काही दिवसातच जाणवेल. तीन, रत्न सल्ला. जर शक्य असेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने पाचू म्हणजे एमरल्ड रत्न धारण करा. हे रत्न मिथुन राशीसाठी संजीवनीसारखं काम करतं. चार, घरातील बदल. घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो लावा. घरात शक्यतो पिवळ्या आणि हिरव्या रंगाचा वापर करा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. चला तर मग येणारे तीन महिने कसे असतील ते थोडक्यात पाहूया. पहिला महिना संघर्षाचा असेल, पण या संघर्षातूनच तुम्ही ताऊन सुलाखून बाहेर पडाल. आर्थिक आवक सुरू होईल. दुसरा महिना नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. प्रवासाचे योग येतील. एखादी जुनी इच्छा पूर्ण होईल. तिसरा महिना, हा महिना तुमच्यासाठी यशाचा आहे. नवीन संधी तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही जे काही ठरवाल ते पूर्णत्वास जाईल. माझ्या प्रिय मिथुन राशीच्या लोकांनो, आयुष्य हे संघर्षाचं दुसरं नाव आहे. पण जो या संघर्षात हसून उभा राहतो तोच खरा विजेता ठरतो. तुम्ही हरू नका, तुम्ही खचून जाऊ नका. नियती तुमच्यासोबत आहे, फक्त तुम्हाला योग्य दिशा हवी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुमच्या आयुष्यात काही विशेष घडत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि त्यावर उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढच्या रहस्यमयी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका मार्गदर्शक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, सुरक्षित रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद आणि नमस्कार.